महापालिका आयुक्त bhushan gagrani हे आता घटनास्थळी दाखल झालेले आहेत. ghatkoparमध्ये होर्डिंग पडून 16 जणांचा आतापर्यंत मृत्यू झालेला आहे. तर 60 तासांहून अधिक काळ रेस्क्यू ऑपरेशन अजूनही सुरू आहे आणि आणखीनही काही जण होर्डिंग खाली अडकल्याची भीती व्यक्त केली जाते. आणि याच महत्त्वाच्या घटनेसंदर्भात आपले प्रतिनिधी सचिन गाड यांच्याकडे अधिकचे अपडेट घेऊयात. सचिन, आपण पाहतोय आता महापालिका आयुक्त सुद्धा घटनास्थळी दाखल झालेले आहेत. सध्या नेमकी तिथली काय परिस्थिती आहे, रेस्क्यू ऑपरेशन कशा पद्धतीने सुरू आहे?
नक्कीच आपण बघतोय की काही वेळापूर्वीच मुंबई महापालिकेचे आयुक्त bhushan gagrani हे दाखल झालेले आहेत आणि ते स्वतः परिस्थितीचा आढावा घेत आहेत. जेव्हापासून हे दुर्घटना घडलेली आहे तेव्हापासून अनेक व्हिजिट bhushan gagrani यांनी या ठिकाणी दिलेल्या आहेत. आतापर्यंत या ठिकाणाहून 16 मृतदेह बाहेर काढण्यात आलेले आहेत. जवळपास 75 लोक या संपूर्ण दुर्घटनेत जखमी झालेले आहेत. आपण जर बघितलं तर सध्या बराचसा जो होर्डिंगचा भाग होता जो या पेट्रोल पंपावर पडलेला होता तो काढण्यात NDRF आणि फायर ब्रिगेडला यश आलेलं आहे. मात्र जे मधले 2 गर्डर आहेत ते अद्यापही बाकी आहेत, ते अर्धे अर्धे तोडण्यात आलेले आहेत. मात्र अजूनही बराचसा भाग या गर्डरचा अजूनही पेट्रोल पंपावर पडलेला आहे आणि तो काढण्याचं काम सध्या सुरू आहे. आपण बघतोय की स्वतः मुंबई महापालिका आयुक्त bhushan gagrani हे इकडे दाखल झालेले आहेत आणि कशा प्रकारे लवकरात लवकर हा संपूर्ण गर्डरचा पडलेला भाग इकडनं काढून पुन्हा एकदा पेट्रोल पंप कशा प्रकारे मोकळा करता येईल आणि पुन्हा एकदा त्याची पूर्ण तसदी घेता येईल की आता आणखीन कोणीही यामध्ये अडकलेलं नाही आहे याची शाश्वती करण्यासाठी स्वतः आयुक्त इकडे दाखल झालेले आहेत. आपण जर बघितलं तर बराचसा पेट्रोल पंप हा क्लिअर करण्यात आलेला आहे. जे JCB machines आहेत आणि जे गॅस कटर्स आहेत त्याच्या मदतीने हे गर्डर्स कापण्यात आले आणि एक एक करत हे गर्डर्स बाजूला करण्यात आलेले आहेत. आपण जर बघितलं तर एकूण 4 मोठे भले मोठे होर्डिंग्स या संपूर्ण परिसरात लावण्यात आलेले होते. एक जो होर्डिंग होता तो पडलेला होता, मात्र उर्वरित 3 ते देखील अनधिकृत असल्याचं पालिकेच्या तपासणीमध्ये निष्पन्न झालं.
अगदी निश्चित.